शिरपूर वरवाडे नगर परिषदेची निवडणूक नुकतीच शांततेत पार पडली असून या निवडणुकीत माजी मंत्री व विद्यमान आमदार अमरीशभाई पटेल यांनी एकतर्फी वर्चस्व सिद्ध केले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली नगर परिषदेत नगराध्यक्षपदावर चिंतनभाई अमरीशभाई पटेल हे भरघोस मतांनी तर 32 पैकी 31 नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून आले आहेत. एकतर्फी सत्ता व बहुमत मिळवत त्यांनी सत्ता कायम राखली आहे. या निवडणुकीनंतर नगर परिषदेतील स्वीकृत नगरसेवक पदाबाबत चर्चा सुरू झाली आहे. आमदार अमरीशभाई पटेल तसेच माजी नगराध्यक्ष व विद्यमान नगरसेवक भूपेशभाई पटेल यांच्याकडे या पदासाठी मोठ्या संख्येने इच्छुकांनी भेटीगाठी घेऊन आग्रह धरल्याचे समजते. अनेक व्यक्तींनी स्वीकृत नगरसेवक म्हणून काम करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. इच्छुकांची संख्या मोठी असल्याने सर्वांनाच एकाच वेळी संधी देणे शक्य नसल्याने स्वीकृत नगरसेवकपदी दरवर्षी बदल करण्याचा पर्याय विचाराधीन असल्याची शक्यता आहे. या प्रस्तावानुसार स्वीकृत नगरसेवकांचा कार्यकाळ एक वर्षाचा ठेवण्यात येणार असून दरवर्षी नव्या व्यक्तीची निवड केली जाण्याची शक्यता आहे. हा निर्णय प्रत्यक्षात अंमलात आल्यास अनेक इच्छुकांना टप्प्याटप्प्याने नगर परिषदेच्या कामकाजात सहभागी होता येणार आहे. विशेष म्हणजे स्वीकृत नगरसेवक बदलण्याच्या या प्रक्रियेमुळे कार्यकर्त्यांमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. आता यावर्षी तरी कोणत्या नेत्यांची स्वीकृत नगरसेवकपदी लॉटरी लागते हे बघणे औत्सुक्याचे ठरणार आहे. दरम्यान याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आली नसली तरी लवकरच आमदार अमरीशभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली अंतिम निर्णय जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.